नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड मार्फत फिक्स टेन्युअर इंजिनियर पदाच्या दोनशे पेक्षा जास्त वॅकन्सीज या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरल्या जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून दहा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, बंपर अशा वॅकन्सीज असणार आहेत ज्यासाठी तुम्हाला साडेबारा लाखापर्यंत पॅकेज देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड मार्फत वॅकन्सीज भरल्या जात आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता फिक्स टेन्युअर बेसिसवरती या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. यामध्ये electronics, mechanical, computer science, electrical किंवा इलेक्ट्रॉनिक्स या विषयातून चार वर्षाची तुमची पदवी कंप्लीट आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. डिसिप्लिन वाईज किती वॅकन्सीज असणार आहे त्याचे डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तब्बल दोनशे पेक्षाही जास्त पदाच्या वॅकन्सीज या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरल्या जाणार आहे. डिसिप्लिन वाईज तुमची प्लेस ऑफ पोस्टिंग म्हणजे तुमचं जॉबचं लोकेशन देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे आणि एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय अठ्ठावीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ओबीसी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी तीन वर्ष, एस सी एस टी साठी पाच वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा वर्ष वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. मित्रांनो, जर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून चार वर्षाची तुमची बीई, बीटेक किंवा बीएससी इंजिनिअरिंगची पदवी कंप्लीट आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. सब्जेक्ट वाईज डिसिप्लिन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या डिसिप्लिन मधनं तुमची चार वर्षाची पदवी कंप्लीट असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो अनरिझर्व ओबीसी, ईडब्ल्यूएस कॅटेगरीच्या उमेदवारांना कमीत कमी फर्स्ट क्लास तर बाकी कॅटेगरीच्या उमेदवारांना पास क्लास आवश्यक असणार आहे. यामध्ये तुमच्या पोस्ट कोडनुसार तुम्ही प्लेस ऑफ पोस्टिंग म्हणजे तुमचं जॉबचं लोकेशन देखील बघू शकणार आहात. मित्रांनो, आता मेथड ऑफ सिलेक्शन मध्ये तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. यामध्ये क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला पर्सनल इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे. पर्सनल इंटरव्ह्यू तुमचा बँगलोर येथे घेतला जाणार आहे. पर्सनल इंटरव्ह्यूचे मार्क आणि कम्प्युटर बेस्ड टेस्टचे मार्क असे दोन्ही मार्काचा एकत्रित विचार करून फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी तयार केली जाणार आहे आणि या संदर्भात संपूर्ण अपडेट तुम्हाला वेळोवेळी संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. मित्रांनो, यामध्ये जनरल ॲप्टिट्यूड आणि टेक्निकल ॲप्टिट्यूडचे प्रश्न तुम्हाला ऑनलाईन टेस्टसाठी विचारले जाणार आहे. यामध्ये जनरल, ओबीसी, ईडब्ल्यूएस कॅटेगरीच्या उमेदवारांना पस्तीस टक्के तर बाकी कॅटेगरीच्या उमेदवारांना तीस टक्के मार्क मिळवणं अनिवार्य असणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस म्हणजे इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे. पगार तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बारा ते साडेबारा लाखाचं पॅकेज तुम्हाला या ठिकाणी या कंपनी मार्फत दिले जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे भरपूर सारे अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. या व्यतिरिक्त पस्तीस पर्सेंट अॅन्युअल बेसिकच्या तुम्हाला या ठिकाणी इन्क्रीमेंट देखील दिले जाणार आहे.
यासाठी मित्रांनो तुम्ही बघू शकता जनरल ओबीसी ईडब्ल्यू एस कॅटेगरीच्या उमेदवारांना चारशे बहात्तर रुपये इतका परीक्षा शुल्क पे करणं अनिवार्य असणार आहे. तर बाकी कॅटेगरीचे जे उमेदवार आहेत जसे S C S T physically disable ex serviceman कॅटेगरीच्या उमेदवारांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या ठिकाणी नसणार आहे. मित्रांनो ही जी संकेतस्थळ आहे संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अर्ज करू शकणार आहे. बाकी अर्ज कशा पद्धतीने करायचा त्याचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अप्लाय करण्यासाठी ही जी लिंक आहे ही लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळणार आहे. बाकीचे संपूर्ण इन्स्ट्रक्शन ज्या कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी दिले त्या वाचून घ्यायच्या आहे. यामध्ये गव्हर्नमेंट, क्वासी गव्हर्नमेंट, पब्लिक सेक्टरचे जे एम्प्लॉय आहेत त्यांच्यासाठी no objection certificate at the time of document verification submit करणं अनिवार्य असणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं इंटरव्ह्यूच्या वेळेसच होणार आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना ओरिजिनल डॉक्युमेंटवर तुम्हाला सेल्फ अटेस्टेड कॉपी देखील या ठिकाणी घेऊन जायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला तुमचं ऍप्लिकेशनची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची. ऍप्लिकेशन करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता किंवा दिलेला हा जो नंबर आहे या नंबरवरती ईमेल ऍड्रेसवरती देखील तुम्ही संपर्क करू शकणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.